शिरपूर तालुक्यातील नागेश्वर येथे श्री क्षेत्र नागेश्वर संस्थानतर्फे महाशिवरात्रीनिमित्त एक हजार आठ श्री पार्थिव शिवपूजन सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला असून अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्यासह हजारो भाविकांनी विविध धार्मिक कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला. शिरपूर चोपडा मार्गावरील अजनाड गावाजवळील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या नागेश्वर सेवा संस्थांतर्फे महाशिवरात्रीला श्री नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून शिवभक्तांसाठी आठ मार्च रोजी सायंकाळी महाशिवरात्रीचे औचित्य साधून श्री क्षेत्र नागेश्वरच्या भूमीत एक हजार आठ जोडप्यांद्वारे शिवपूजन व मंत्रयुक्त रुद्राक्षांचे वाटप सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी आमदार काशीराम दादा पावरा, श्री नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल, श्री विले पार्ले केळवणी मंडळ मुंबईचे ट्रस्टी प्रवीण दोशी, उद्योगपती चिंतनभाई पटेल, महेश महाराज, शिरपूर एज्युकेशन सोसायटी उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, धुळे जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील, प्रकाश चौधरी, जगन्नाथ महाजन, दर्यावसिंग जाधव, सुभाष कुलकर्णी, दरबार जाधव, अनारसिंग जाधव, साहिल पाटील, संजय पाटील, शिरपूर पीपल्स बँकेचे संचालक संजय चौधरी, सामाजिक कार्यकर्ते भालेराव माळी, रणछोड जाधव, संतोष जाधव, गोविंद राठोड, शत्रुघ्न पाटील, अजमल जाधव, पुंडलिक पाटील, देवीदास पाटील, पद्मसिंग जाधव, योगेश जाधव, अशोक चव्हाण, सोमा शिंदे, नवनाथ ठेलारी, उत्तम जाधव, अविनाश पाटील तसेच जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आठ मार्च रोजी महाशिवरात्रीनिमित्त संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत शिवपूजन सोहळा नागेश्वर मंदिराच्या प्रांगणात संपन्न झाला. शिवलिंग पूजनासाठी बसलेल्या भाविक भक्तांना मंत्रयुक्त रुद्राक्षांचे वाटप व उपस्थित सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. शिरपूर येथील नादकृष्ण ढोल ताशा पथक व कृष्णकला डान्स अकॅडमीच्या वतीने विविध नृत्यपर धार्मिक कार्यक्रमाचे सादरीकरण अतिशय जल्लोषात करण्यात आले. तसेच शिवमहिमा चारित्र्यावर आधारित नृत्य, वादन व इंदूर येथील सुप्रसिद्ध ऑर्केस्ट्रा सादरीकरण झाले. तालुक्यातील विविध मंदिराचे पुजारी, प्रमुख विश्वस्त यांचा विशेष सन्मान भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आला. रात्री बारा वाजता मुख्य मंदिरात महाअभिषेक पूजा मुख्य यजमान उद्योगपती भूपेशभाई पटेल व भाविकांच्या हस्ते करण्यात आली.
महाशिवरात्रीच्या दिवशी नागेश्वर येथे सकाळपासूनच रात्री उशिरापर्यंत धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या जिल्ह्यातून तसेच गुजरात, मध्य प्रदेश येथून देखील लाखो भाविकांनी दर्शन घेऊन धन्य पावल्याच्या प्रतिक्रिया दिल्यात.
जे म्हणाले भूपेशभाई यांनी जर ठरवलं असतं तर एवढा सर्व पैसा एकट्याने देऊन टाकला असता, परंतु प्रत्येकाला वाटावं की माझ्याही माझाही हात या पूजेला लागावा म्हणून नाम मात्र आपल्याकडनं ती दक्षिणा घेतलेली होती. आपल्या पाव तो पोचवलेला तो रुद्राक्ष हा मंत्रीभूत झालेला आहे. तसं तर हे मंत्रीभूत झालेले रुद्राक्ष अमरीशभाईंच्या नाव रूपानं, भूपेशभाईंच्या रूपानं आणि आता चिंतनभाईच्या रूपानं हे मंत्रीभूत झालेले आहेत. मंत्रीभूत या अर्थानं झालेले आहेत की आम्हाला या तालुक्याची सेवा करायची आहे, हा एकच मंत्र.